हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहणार पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण प्रयोग यावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, वेगवेगळी उदाहरणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज आपण पाहू प्रयोग या घटकावरील प्रश्नोत्तरे. पहिला पाहणार आहोत आपण प्रयोग ओळखा, म्हणजे वाक्य पाहायचं आहे आणि त्या वाक्यात कोणता प्रयोग दिलेला आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आधीचे दोन व्हिडिओ पाहणे खूप गरजेचं आहे. एक म्हणजे प्रयोग आणि दुसरा आहे प्रयोग संकर. ते जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप सोपा जाईल, याची उत्तरे तुम्हाला पटापट येतील. तर आता पाहू पहिलं उदाहरण आपण प्रयोग ओळखा यातील पहिलं उदाहरण, न्यायाधीशाने अपराध्याला सुनावले. बघा आता न्यायाधीशाने अपराध्याला सुनावले, याच्यामध्ये काय झालंय, कर्त्याला आणि क्रियापदाला दोघांना सुद्धा काय आहे, प्रत्यय आहे. म्हणजे दोघांना सुद्धा प्रत्यय असं केव्हा असतो तर तो असतो भावे प्रयोगाला. आणि काय आहे, क्रियापद हे काय आहे, एकारांत आहे. सुनाव भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. म्हणजे पहिलं पहिलं उत्तर काय येणार आहे आपल्याला, भावे प्रयोग. त्याचप्रमाणे दुसरं पाहू आता दुसरं आता दुसरं उदाहरण पाहू, ती वेगाने धावते. आता बघा याचा आपण कर्ता बदलून पाहू. वाक्यामध्ये कर्म नाही आहे मित्रांनो. बघा धावणारा कोण तर ती, आणि धावण्याची क्रिया कोणावर होते तर तिच्यावरच होते. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही आहे, म्हणजे कर्म तर नाही आहे. आता बघू कर्मणी प्रयोग तर होणार नाही, कारण कर्मणी प्रयोगासाठी कर्माची गरज असते. तर आता आपण कर्ता बदलून पाहू. ती वेगाने धावते, तो वेगाने धावतो. तो केलं की आपण काय होतो तर धावतो होतो. म्हणजे कर्त्यानुसार काय होतं तर क्रियापद बदललं जातं. म्हणजेच ज्यावेळेस कर्त्यानुसार क्रियापद बदलते आणि त्या वाक्यामध्ये कर्म नसतं त्यावेळेस तो काय झाला तर अकर्मक कर्तरी प्रयोग झाला. कोणता झाला, अकर्मक कर्तरी प्रयोग. तसेच तिसरं वाक्य आहे, शिपायाकडून शिपायाकडून चोर मारला गेला. आता सॉरी शिपायाकडून चोर पकडला गेला. आता बघा इथं किती सोपं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, ज्यावेळेस कडून हा प्रत्यय येतो त्यावेळेस आपण काय करतो तर नवीन कर्मणी असा याचं उत्तर येतं. ज्यावेळेस कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला असतो त्यावेळेस त्याचं उत्तर काय असतं तर त्या कोणता प्रयोग असतो तर नवीन कर्मणी. म्हणजे याचं उत्तर काय येणार, नवीन कर्मणी प्रयोग. तसेच पुढचं उदाहरण आहे, तू मला पुस्तक पुढचं उदाहरण आहे तू मला पुस्तक the less. आता तू मला पुस्तक the less या वाक्यामध्ये बघा तू आहे आणि इथं काय झालंय, क्रियापदाला कसा काय लागलेला आहे, स हा प्रत्यय लागलेला आहे. क्रियापदाला काय झालेला आहे, स हा प्रत्यय लागलेला आहे आणि इथं काय आहे, तू हा कर्ता आहे. आता ज्यावेळेस क्रियापदाला स प्रत्यय लागलेला असतो त्यावेळेस संकर प्रयोग असतात. मग आता संकर प्रयोगातील कोणतं उदाहरण आहे? आता तीन संकर प्रयोग आहेत, त्यातील कोणतं उदाहरण आहे? आता बघा, एक आहे कर्तृकर्म संकर, कर्मभाव संकर आणि कर्तृभाव संकर. आता याच्यापैकी कोणता आहे? आता तू आहे म्हणजेच काय येणार, तर पहिले दोन कर्तृकर्म संकर किंवा कर्मभाव सॉरी कर्तृभाव संकर किंवा कर्तृकर्म संकर या दोन्हीपैकी कोणता तरी एक येणार, कारण तू हा कर्मभाव संकरमध्ये येत नाही. हे मी सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे मित्रांनो, त्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही आधीचे व्हिडिओ पहा. म्हणजे चौथ्याचं उत्तर येणार आहे कर्तृकर्म संकर. काय येणार आहे? कर्तृकर्म संकर. म्हणजे कर्म आहे, कर्मानुसार क्रियापद बदलतं आणि कर्त्यानुसार सुद्धा क्रियापद बदलतं, म्हणून हे काय झालं तर कर्तृकर्म संकरचं उदाहरण झालं. पुढं काय आहे? पुढचं पुढचं उदाहरण आहे घरी जाताना डोंगराजवळ उजाडले. घरी जाताना डोंगराजवळ उजाडले. आता बघा, उजाडले, स मावळले किंवा सांजावले, मळमळते, गडगडते असे ज्यावेळेस क्रियापद येतात त्यावेळेस डोळे झाकून कोणता प्रयोग लिहायचा मित्रांनो? भावकर्तरी प्रयोग किंवा अकर्तृक प्रयोग. सुमनने सुमनने स्वेटर विणला. आता सुमनने स्वेटर विणला म्हणजे काय? आता बघा, या वाक्यामध्ये आपण काय करू, कर्ता बदलून बघू. सुमनच्या ऐवजी विजय घेऊ. विजयने स्वेटर विणला. आता क लिंग बदलला परंतु क्रियापदावर काय परिणाम झाला का? तर नाही, म्हणजे हा तर कर्तरी प्रयोग नाही. आता आपण कर्म बदलून बघू. कर्म बघू. सुमनने टोपी विणली. आता स्वेटरचं टोपी केलं आपण, लिंग बदललं, विणली हा होतो, म्हणजेच इथं काय झाला, कर्मणी प्रयोग आहे. कोण काय आहे? कर्मणी प्रयोग आहे. म्हणून याचं उत्तर काय येणार तर कर्मणी प्रयोग. आणि काय झालेलं आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्मणीला कर्माला प्रत्यय नाही हा. आणि क्रियापद कसं आहे तर भूतकाळी आहे, म्हणून याचं उत्तर काय येतं मित्रांनो, कर्मणी प्रयोग. हे काय झालं, कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या खुणा आहेत. क्रियापद भूतकाळी असतं, कर्माला प्रत्यय नसतो, म्हणजे ह्या झालं कर्मणी प्रयोग. उदाहरण आहे प्रयोगामधील बघा, मला आंबा खूप आवडतो. आता बघा मित्रांनो, या वाक्यामध्ये कर्म नाही, आंबा हा काय आहे तर आंबा हा कर्ता आहे. कर्म नाही, आंब्याला कर कर्म समजू नका मित्रांनो, आंबा हा कर्ता आहे, म्हणजेच हा कर्मणी प्रयोग नसणार आहे, कारण वाक्यात कर्मच नाही आहे. तर मग आंबा हा कर्ता आहे, तर मग आपण आता काय करू, कर्त्याला बदलून पाहू, मग हा कर्तरी प्रयोग आहे का नाही ते समजेल. आता आंबा खूप आवडतो, आंबाचा आपण अनेक वचन करू, आंबे खूप आवडतात झालं, म्हणजे काय झालं तर हा कर्तरी प्रयोग आहे. परंतु कसला कर्तरी प्रयोग आहे, याच्यामध्ये कर्म नाही, म्हणजे हा काय झाला, अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. कोणता आहे, अकर्मक कर्तरी प्रयोग. कर्म नसल्यामुळे हा झाला अकर्मक कर्तरी प्रयोग. तसेच आता पुढचं पाहू, त्याची गोष्ट सांगून झाली. बघा मित्रांनो, इथं सांगून झाली हे काय झालं, संयुक्त क्रियापद आहे. संयुक्त क्रियापद वापरलेलं आहे आणि कर्त्याला काय झालेलं आहे, चा ची छे हा षष्टी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे आणि क्रिया घडून गेलेली आहे आणि वाक्यामध्ये कर्मसुद्धा आहे, म्हणजेच हा झाला समापन कर्मणी, समापन कर्मणी प्रयोग. कोणता झाला, समापन कर्मणी प्रयोग. त्याच्या ओळखण्याच्या खुणा मी आत्ता सांगितलेल्या आहेत मित्रांनो. स-, संयुक्त क्रियापद असते आणि कर्त्याला चा ची चे षष्टी विभक्तीतील प्रत्यय असतो. नववं उदाहरण आहे, तू गाईला घालवलेस. आता बघा, तू गाईला गाईला घालव घालवलेस. आता इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे स हा प्रत्यय लागलेला आहे क्रियापदाला, म्हणजे याच्यामध्ये काय झालं, हा संकर प्रयोग आहे. तर आता आपल्याला ओळखायचं आहे तीन प्रयोगातील कोणता संकर प्रयोग आहे. आता इथं तू आलेला आहे, तू म्हणजेच काय झाला, कर्तृकर्म संकर किंवा कर्तृभाव संकर या दोनपैकी आहे. तर ह्याचं उत्तर आहे कर्तृभाव संकर हा येतो, कारण क्रियापदानुसार आणि क-, क्रियापदानुसार सॉरी कर्त्यानुसार क्रियापद बदलले जाते, म्हणून हा काय झाला तर कर्तृभाव संकर याचं उदाहरण आहे. पुढचं, पुढचं पुढचं उदाहरण आहे दहावा, राम आंबा खातो. राम आंबा खातो. आता या वाक्यामध्ये आंबा हे काय झालं, कर्म आहे आणि राम हे काय आहे तर कर्ता आहे. तर म्हणजे हा आता बघू रामानुसार आपण काय करू, क्रियापद बदलतं का बघू. राम आंबा खातो, राणी आंबा खाते असं होतं, म्हणजे कर्त्यानुसार क्रियापद बदलतं, म्हणजेच हा काय झाला सकर्मक कर्तरी प्रयोग झाला, कारण कर्म आहे आणि कर्त्यानुसार काय झालेलं आहे क्रियापद बदलतं, म्हणून काय झाला हा सकर्मक कर्तरी प्रयोग. आणि कर्तरी प्रयोगाची खूण ओळखण्याची खूण काय आहे, क्रियापद हे वर्तमान काळी असते, मग इथं पण खातो हे वर्तमान काळी आहे. पुढचं बघा अकरावं काय, आईने मुलीस रागाविले. आईने मुलीस रागाविले. आता याचं उदाहरण काय, आता याचं उत्तर काय येणार आहे, इथं सांगितल्याप्रमाणे आईने मुलीस रागावले याचं उदाहरण बघा. आता आपण काय करू, कर्त्यानुसार क्रियापद बदलून घेऊ. वडिलांनी वडिलांनी मुलीस रागावले, क्रियापद बदललं का नाही, कर्त्यानुसार बदललं नाही. आता कर्मानुसार बघू, आईने मुलास रागावले, मुलीचं मुलास केलं, मुलास रागावले, क्रियापद बदललं का नाही. म्हणजे कर्ता बदलला तरी क्रियापद बदलत नाही, कर्म बदललं तरी क्रियापद बदलत नाही आणि क्रियापद काय आहे? एकारांत आहे. म्हणजेच हा प्रयोग झाला भावे प्रयोग. आणि भावे प्रयोगातील कोणता आहे? याच्यामध्ये कर्म आहे मित्रांनो, म्हणून कोणता झाला तर सकर्मक भावे प्रयोग झाला. समजलं मित्रांनो? प्रयोग या घटकातील प्रश्नोत्तरांमध्ये आपण पुढचा घटक पाहू, प्रयोग रुपांतरण. म्हणजे एका प्रयोगातून दुसऱ्या प्रयोगात वाक्याचे रूपांतर केल्यानंतर ते वाक्य कसे होते किंवा कसे रूपांतर करायचे हे पाहू. तर इथं पहिलं वाक्य आहे बघा, आजोबा पूजा करतात या वाक्याचा कर्मणी प्रयोग करा. तर आजोबा पूजा करतात हे काय झालं तर कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. त्याला आपण काय करायचं आहे? कर्मणे करायचं आहे. म्हणजेच कर्मणी करताना काय असतं पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, वाक्याचे क्रियापद हे काय असते? भूतकाळी असते. आणि कर्त्याला आता बघा, ब-, वाक्याचे भूतकाळी क्रियापद कोणते? आवडते हे पण भूतकाळी नाही, केली हे काय आहे तर भूतकाळी आहे, आणि हवी असते हे पण भूतकाळी नाही, करतात पण हे पण भूतकाळी नाही. आणि मोस्ट ऑफ कर्मणी प्रयोगामध्ये काय असतं तर कर्माला प्रत्यय नसतो, कर्त्याला प्रत्यय असतो. म्हणून याचं उत्तर काय येतं तर आजोबांनी पूजा केली हे काय झालं तर याचं उत्तर झालं. तर दुसरं आहे, दुसरं, दुसरं उदाहरण आहे, ते सुंदर प्रवचन करतात, ते सुंदर प्रवचन करतात त्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर करा. आता बघा हे पण काय आहे? कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. आता याला काय करायचं आपल्याला कर्मणी प्रयोगामध्ये रूपांतरण करायचं, तर कोणतं येईल? आता इथं पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर याचं भूतकाळी रूप पाहायचं आहे. क्रियापदाचे भूतकाळी रूप हे क-, कर्मणी प्रयोगात असते. तर आता याच्यामध्ये भूतकाळी रूप कोणते आहे? दाखवतात नाही, करतात नाही, येती पण नाही, आणि हे काय आहे? केले हे काय आहे? भूतकाळी रूप आहे. म्हणून काय होणार आहे? त्यांनी सुंदर प्रवचन केले हे याचे काय झाले? कर्मणी प्रयोगाचे उदाहरण झाले. आता उदाहरणार्थ आपण असं पण बघू शकतो, हम्म, कर्माचं अजून एक काय आहे उदाहरणार्थ इथं सुप्रवचन, ह्याला काय आहे तर क-, कर्माला काय आहे कोणताही प्रत्यय लागलेला नाही आणि कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे याचं उत्तर काय येतं तर त्यांनी सुंदर प्रवचन केले हे याचं उत्तर येतं. तसेच तिसरा प्रश्न आहे काय तर मी डोंगर चढते या वाक्याचा शक्य कर्मणी प्रयोग कोणता? आता बघा शक्यमध्ये काय येतं तर चढवते, करवते, पाहवते अशा प्रकारचे क्रियापद आलेले असतात मित्रांनो. हे खूप ओळखायला सोपं आहे. आता बघा याच्यामध्ये कोणता आहे क्र-, क्रियापद तसं आहे, आवडतो नाही येणार, होतो नाही होणार, चढवतो. बघा आता माझ्याने डोंगर चढवतो म्हणजे इथं काय झालेलं आहे, कर्त्याची शक्यता दाखवलेली असते आणि क्रियापद असे चढवतो, करवतो असे असते. म्हणजेच काय तर याचं उत्तर काय येणार, माझ्याने डोंगर चढवतो हे याचं उत्तर झालं. पुढचा चौथा प्रश्न आहे बघा, मी कविता लिहिते या वाक्याचा समापन कर्मणी प्रयोग कोणता? आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, समापन कर्मणीमध्ये संयुक्त क्रियापद असते. आता बघा, या दिलेल्या पर्यायांमध्ये संयुक्त क्रियापद कुठं आहे? मला आवडतो, आवडते हे एकच क्रियापद आहे. स इथं दोन क्रियापद आलेत, लिहिणे आणि आवडते, परंतु ते जर एकत्रित आहेत का? नाही, वेगवेगळे आहेत. मग त्यांना संयुक्त क्रियापद म्हणता येणार नाही. तर आता पुढं लिहून झाली हे काय झालं तर संयुक्त क्रियापद झालं. इथं आहे लिहिणे दोन क्रियापद आहेत, परंतु हे संयुक्त नाही आहे. हे लिहायलाच हवी हे पण आहे संयुक्त क्रियापद, परंतु आता काय झालेलं आहे, समापन क्रियापदामध्ये, समापन कर्मणीमध्ये काय असतं तर वाक हे क्रिया घडून गेलेली असते किंवा झालेली असते, घडलेली असते असं लिहिलेलं असतं. तर बघा, माझी कविता लिहून झाली आणि मी कविता लिहायलाच हवी, म्हणजे लिहायलाच हवी म्हणजे पुढचं सांगितलेलं आहे, भविष्यकाळ सांगितलेला आहे, म्हणून हे, हे झाला पर्याय बाद. मग आता ह्या दोनमधलं संयुक्त क्रियापदमध्ये राहिलं कोण तर हा राहिला, माझी कविता लिहून झाली म्हणजे इथं काय झाले, लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून याचं उत्तर काय येतं तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे बघा, मृणाल भावाला ओवाळते या वाक्याचा प्रयोग भावे प्र प्रयोग कोणता? आता बघा, भ्रा भावे प्रयोगाची खूण काय? भावे प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला दोघांना सुद्धा काय असतो, प्रत्यय असतो. तर आता इथं बघा, प्रत्येक पर्यायामध्ये काय झालेलं आहे, कर्त्याला पण आणि कर्माला पण काय केलेलं आहे, क्रिया प्रत्यय प प्रत्यय लागलेला आहे. मग आपल्याला याच्यावरून ओ ओळखणं खूप अवघड जाणार आहे. तर दुसरं काय असतो तर क्रियापद काय असते, एकारांत असते, ओवाळले. आता बघा इथं आणि आणि आता आपण पर्यायानुसार जाऊ या वाक्यामध्ये, असं आपल्याला ओळखणं खूप अवघड जात आहे. तर पहिला चौथा पर्याय घेऊ आपण, भावाने मृणालकडून ओवाळून घेतले. इथं काय झालेलं आहे, कडून हा प्रत्यय आलेला आहे, म्हणजे हा कडून हा प्रत्यय काय झाला, नवीन कर्मणीचा आहे, म्हणजे हा झाला बाद. आता पुढे झालं, मृणालला भावाला ओवाळायला आवडते. आता आवडते हा प्रश्नच नाही, इथं आवडते हा शब्दच आलेला नाही मित्रांनो, म्हणून हे पण काय झालं तर बाद झालं. आता पुढचा बघा, मृणालला भावाला ओवाळायचे होते. आता आपण भावे प्रयोग करायचा आहे. भावे प्रयोगामध्ये काय असतं तर क्रियापद कर्ता बदलला, कर्म बदललं तरी पण काय होत नाही, क्रियापद बदलत नाही. आता बघा, मृणालला भावाला ओवाळायचे होते. आता आपण याच्यावर आता आपण काय करू, मृणालला बहिणीला ओवाळायचे होते, मनीषाला बहिणीला ओवाळायचे होते, परंतु होते हे काय झालेलं आहे, भूतकाळी क्रियापद आहे आणि हे भूतकाळी क्रियापद कर्मणी प्रयोगामध्ये येते, भावे प्रयोगामध्ये येत नसते. मग आता हा पर्याय राहिला पहिला. पहिला पर्यायामध्ये काय, मृणालने भावाला ओवाळले. आता बघा इथं काय झालेलं, कर्त्याला पण क्रियापदाला पण काय झालेलं आहे, प्रत्यय, आणि क्रियापद कसं आहे? एकारांत, तृतीय पुरुषी आणि एकवचनी आहे, म्हणून हे काय झालं तर भावे प्रयोगाचं उदाहरण झालं. आता याच्यात बघा, मृणालने भावाला ओवाळले, मृणालने बहिणीला ओवाळले, मनीषाने मनीषाने भावाला ओवाळले, महेशने भावाला ओवाळले. कशाचाच कर्त्याचा आणि कर्माचा परिणाम क्रियापदावर होत नाही, म्हणून पहिलं उदाहरण पहिलं उत्तर येतं याचं मित्रांनो. आता पुढचं बघा, सहावा प्रश्न आहे, विजयने मित्राला मारले या वाक्याचा कर्तरी प्रयोग कोणता? आता विजयने मित्राला मारले हा काय आहे तर भावे प्रयोग आहे, कारण इथं दोघांना पण काय कर्त्याला आणि कर्माला दोघांना सुद्धा प्रत्यय लागलेला आहे आणि क्रियापद कसे एकारांत आहे. मग आता हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे, आपल्याला त्याला कर्तरी प्रयोग करायचा आहे. तर कसं, तर बघा आता कोणतं याचं उत्तर येणार. कर्तरी प्रयोगामध्ये काय असतं, कर्त्याला अजिबात प्रत्यय नसतो मित्रांनो. आता बघा, विजयकडून मित्राला मारले गेले, कडून आला नवीन कर्मने, हा पर्याय कट झाला, मारतो. आता बघा कर्म कर्तरी प्रयोगाचे काय आहे, कर्त्याला प्रत्यय नसतो आणि क्रियापद हे काय असते, वर्तमानकाळी असते. म्हणून इथं बघा, इथं क्रियापद कसलं आहे तर भूतकाळी आहे आणि कडून प्रत्यय लागतो त्याच्यामुळे, आणि इथं मारवते म्हणजे इथं शक्यता दर्शवलेली आहे, म्हणजे हे शक्य क शक्यता हे पण बाद झालं, म्हणून याचं उत्तर काय येतं तर चौथं, विजय मित्राला मारतो. समजलं मित्रांनो? आज आपण प्रयोग या घटकावरील प्रयोग ओळखा आणि प्रयोग रुपांतरण हे दोन घटक पाहिले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे आपण दिली हे जर समजलं असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा. जर काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. Bye bye friends.